शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी किसान सभाचे गंगाखेड तहसील समोर आंदोलन करत अर्थसंकल्पाची होळी. 2025च्या केंद्रीय अर्थसंकल्पाच्या निषेधार्थ आज शुक्रवार 7 फेब्रुवारी रोजी गंगाखेड तहसील कार्यालयासमोर अखिल भारतीय किसान सभाच्या वतीने अर्थसंकल्पाच्या प्रती जाळून हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांविरुद्ध आणि सामान्य जनतेविरुद्धचा अर्थसंकल्प असल्याची घोषणाबाजी करत केंद्र सरकारविरुद्ध आंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तूर 9,000 आणि हरभरा 7,000 दराने खरेदी करावा. शासकीय सोयाबीन खरेदी केंद्राला एक महिना मुदतवाढ द्यावी. सीसीआय कापूस खरेदी केंद्र तात्काळ सुरू करावे. सोयाबीनचा अग्रिम पीक विमा तात्काळ अदा करावा. हमी भावाचा कायदा करा यासह अन्य मागण्यांसाठी आज आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात किसान सभेचे जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड ओंकार पवार, भाई गोपीनाथ भोसले, कॉम्रेड शिवाजी कदम, कॉम्रेड प्रसाद गोरे, सुरेश इके, कॉम्रेड योगेश फड, नरसिंग गोरे.
डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे की ज्या निरुपयोगी वस्तू असतात किंवा ज्या हानिकारक वस्तू असतात त्या आपण जाळल्या पाहिजे. त्याप्रमाणे आज आम्ही या ठिकाणी केंद्रीय अर्थसंकल्प 2025ची या ठिकाणी होळी केलेली आहे. या ठिकाणी आत्मनिर्भर भारतच्या वल्गना केल्या जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना या ठिकाणी मारण्याचं काम सरकार करत आहे. आपण पाहत आहोत, यावर्षी ऐन सीझनमध्ये मार्केटमध्ये तूर यायच्या टाईमला एक वर्ष तुरीला मुदतवाढ दिल्यामुळे 6,000वर भाव येऊन ठेपलेला आहे, जो नोव्हेंबरमध्ये 10,600 रुपयावर होता. आज सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची प्रचंड हेळसांड केली जात आहे. या ठिकाणी त्यांना मुदतवाढ मिळणं आवश्यक आहे. कापूस असेल, हरभरा असेल किंवा कोणतंही कोरडवाहू पीक असेल, शेतकऱ्यांच्या विरुद्ध सरकार जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना मारण्याचं काम हे सरकार करत आहे. या सरकारचा या ठिकाणी आम्ही तीव्र धिक्कार करतो. या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी विरोधी अर्थसंकल्प आणि कामगार विरोधी अर्थसंकल्प म्हणून आम्ही या ठिकाणी अर्थसंकल्पाची घोषणा करतो. या ठिकाणी आम्ही अर्थसंकल्पाची होळी केलेली आहे. हे सरकार अल्पसंख्याक असेल, शेतकरी असेल, दलित असेल किंवा आदिवासी असेल, या सर्वांसोबत शत्रुत्वाचा व्यवहार करीत आहे. भारतातलं एकमेव सरकार आहे, जगातलं एकमेव हे भारताचं सरकार आहे जे आपल्याच देशाच्या नागरिकांना शत्रुत्व मानतं. या सरकारचा आम्ही या ठिकाणी तीव्र धिक्कार करतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.